नाही येडगे दादा.
पूनम ताई म्हणलं परत म्हणायचे अजून तात्यांचा वडापाव आम्ही खायला येतो, आमच्याकडे तुम्ही काही येत नाही.
आमचं भात भाजी खाय येत नाही तर,
मग काय?
हा,
हा,
भात भाजी खाय आमचं येत नाही तर.
भात भाजी खायला आलोय, पुरणपोळी खायला आलोय.
बरं झालंय गरीबाचं घर.
हा, एक नंबर घर आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हा, एक नंबर आहे ना.
हा, निवारा जोरात झालाय, किचन बाथरूम ह्यांना काय
त्यांना कुठं तर बघितलंय मी.
आता पहिले आलते त्यांच्यासोबत
त्यांच्यासोबत आलता का तुम्ही? अजून दुसऱ्या कोणासोबत आलता?
वर्ष तर पहिल्या वर्षात आलता ना तुम्ही.
या हनुमा, हे आपला नागा तात्या, ही हनुमा महेशराव, ही पहिली दोन वेळा आली.
हा
पहिल्यांदा चालतं स्टार्टिंगला मग ते.
हा, अगं ते अंधारात अंधारात बघितल्यामुळे तुला जरा.
पोहे खाल्लेलं पहिल्यांदा. अंधारात नाही, दिवसा आलती.
पण जास्त जास्त ह्यांच्या अशी परिचय असते ती येडगे दादा जास्त ओळखायला तर.
आता काय ते रोज रोज वडापाव खान बाहेर पाहुणे मंडळी कोण कोण आली बघतो.
अंधारात जर असलं तर येडगे दादा ओळखू येणार.
ओ राम राम, या बहिणी बहिणी आल्या बघा.
बहिणीला मोहरा घालून घेऊन आली या.
हा, असं आहे काय?
बहिणीला मोहरा घालून घेऊन आली या.
बहिणीला गेल्या वारीनी वाटलं नाही,
गेल्या बारी नाही आली, मग ह्या वेळेस तर आली का नाही?
ह्यावेळेस आता मनानं आली, न सांगता आली. <laughs>
मला गेल्या वेळेस सांगितलं नाही आली, म्हटलं ह्या वेळेस तर जाऊ.
असं आहे काय? सरप्राईज दिलं का? या, बरं आहे का? अकलूज बरं आहे का? आमचा भाग बरा आहे?
सगळं चांगलं आहे. आम्ही येऊ नये म्हणून असं बांधलंय का घर तुम्ही? आ?
म्हणजे कुठं काय नेमकं म्हणायचं आहे काय?
मी इथं वळला वळलात
आता वळणा वळणा आमचे आई बाबाच इकडे राहत होते तर
एवढा घाट डेंजर मध्ये की गाडी आमची पाकी ही झाली असती.
मग तुम्ही घाटात फिरायला गेलेलं चालतंय है ना, आणि इकडचं घाट नॉर्मल घाट चालणार का तुम्हाला?
अहो, काय लय लय डेंजर ऍड्रेस आहे अहो तुमचा.
असं आहे काय?
मग काय तर.
या, दरवाजा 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 लावा, उघडू नका. या की इथं मांडली होती पूजा, आताच झाली पूजा. बरा का तब्येत ही? बरं आहे.
इकडं गाठी बेटी आता या बहिणीला मेहुणीला पहिल्यांदाच आणली होती, तर आता गाठी बेटी यांच्या करून दिल्या इथं आल्यावर. आणि ते पलीकडले कोण आहे तुम्ही ओळखत नसेल तेव्हा तिकडे तोंडा त्यांचं बेसाळा. अरे हो का, आता ओळखलं होय? नाही पूनम काय नाही, मला वाटलं ही आहे ते काय. बरं बरं, असं आणि
काय पलीकडल्या मग
पाहिजे करायला पाहिजे, नाहीतर चालत.
हो दादा, कसं वाटतंय मग?
एक नंबर, एक नंबर. आपलं घर आहे इथं, काय कसं वाटतंय भरायला काय काम नाही.
हा. मैत्रीत या दुनियातला राजा माणूस आहे बघा हे.
हो हा, आपलं घर आहे आपलं.
कधी बी काय जाऊ द्या पंढरपुरात तुम्हाला सांगतो, बिचारा कधीच असं उपाशी अजिबात जाऊ देत नाही त्यातलं.
हा हा,
गाडी माझी फुल झाली तरी एक तर खावाच म्हणणार वडापाव.
मग काय आपुलकी वागणं आयुष्यात दुसरं काय.
एक तर गाडी फुल नाही, निमेराचं 12 11 वाजता खाल्लेला आहे, भूक नसताना पोटात.
हा, तेच म्हणतोय, माझी गाडी जरी फुल असली तरी बी एक का म्हण.
ठीक आहे
आशीर्वाद असतोय माणसाचा, आत्मा जाणणं हीच आशीर्वाद आहे मोठा सगळ्यात.
मग काय,
मग सासरे बुवा बरोबर आहे का नाही?
ठीक आहे, ठीक आहे, तुमच्या आशीर्वादाने,
हा हा,
बरं आहे ना?
तुमच्या आशीर्वादाने सगळं चांगलं चाललंय माझ्या.
आता एकदा कार्यक्रम हो द्या, पुन्हा एकदा वडापाव सवारी हो द्या तिकडं, म्हणजे आपलं.
<laughs>
हा
दादाला तुमचा वडापाव लागतो.
हा,
अण्णांना बिन लय वेळा खाल्ल्या तुमचा वडापाव.
वडापाव मी लय वेळा खाल्लाय तुमचा.
होय.
किती जरी खाल्ला तर मन भरलंच नाही पाहिजे.
पलीकडे ती नेहाताई आली, त्या गाडकी की नेहाताई आली दाखवलं वरनं.
हा आले ना,
गणेश शिंदे मोठी बहिणी आली, सगळ्याचनी भेट की जरा वाढत वाढत सगळं बघ इकडे यात.
कधी आला? चहा चालू आहे वाटतं.
वळखी तर करून दे
हा
हा, ओळखी करा पाहिजे.
कुणाला देऊ करून? ही माझी आत्या मोठी, ही बारकी आत्या, ही माझी आजी, ही येडगे दादा, ही कराडचं दादा, ही वैशाली ताई, पूजा ताई, इकडं शंभू, ही दादा इकडं पंढरपूरचा आहे सगळं. ही माझं मामा मोठ्या आत्याचं मालक,
सगळी.
आम्ही पण आलोय म्हणा.
ही मळवलीच्या ताई, ही अकलूजच्या ताई,
सगळ्या गोळा झालोय.
सगळ्या ताई सांगायचं.
अगं हे नेहाताई फसली ती भारती मामीच्या बहिणीला जो पूनम ताई म्हणून मिठी मारा गेली.
हा त्यांनी बघितलंच नाही मला कधी, आहे का नाही?
नाही हो ताई, बघितलंय की भैयाच्या घरी आल्यानंतर ना.
नाही कधीच बघितलं नाही. मग तेच म्हणते, म्हणून तर मिस्टेक झाली.
नाही हो, मी नाही गळ्यात पडली, पूजा ताईच्या गळ्यात पडली.
मग असं झालंय.
मग काय,
दिली का ओळख करून?
होय होय,
तरी नाही राहिली असती तर तुम्ही द्या ओळख करून.
हे बघा, ही इकडं बोलत नाही ना काय नाही.
पूजा ताई हा मला हसतेत नसत्या, हसते त्या.
मला म्हणायचंय जेवण केलं नाही का?
नाही केलं, तुम्ही जेवायला दिलं नाही मला.
मला म्हणायचंय नाही. ह्यांची तर भेट रोडवरच झाली आमची बरं का.
सांगत होते आल्या आल्या भेट झाली आता ती यायला लागल्या म्हणलं.
हा, व्हिडिओ काय कोणी नाही घेतला, कोणीच नाही घेतला. अचानक भेट झाली, काय करावं तेच कळलं नाही दोघीला पण. अचानक मोठी मोठी माणसं जवळ आली काय असं झालं काय? मग काय तर बोलायचं पण सुधरेना.
आणू बघा कशी फ्रॉक घालून फिरते. आत्याला आणली बारक्या त्याला.
नादच खोळा.
माप कस काय गावलं?
आला म्हणलं
बघितलं त्या तसंच माप घेतलं.
त्या ताईचा घेतला तुम्ही.
इकडे ही आपली पाहुणे ताईची आई, माझी आई, ही अर्चना सीता काकीची सून, ही काकू आईची चुलती, ही माझी जाऊ मोठी, ती माझी नणंद मोठी, ही माझी आत्याबाई सासूबाई, ती
वैशाली ताई.
सगळ्यांची सांगितले एका दमात सगळी.
सोनाली ताई. हे आहे तर नेहा ताईचं मिस्टर, हे आहे तर मळवलीच्या ताईचं मिस्टर.
सांगून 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 घसा बसला ह्यांचा.
त्यांचं नाव मला माहिती नाही, फक्त गावावरनं यांचं नाव मी सांगते.
मी मळवलीलाच आहे म्हणते यांना. आपण पण एकत्र बसते.
राम राम पाहुणा.
मला फोन केला आहे का नाही चांगला?
त्यांनी केलाय.
त्यांनी केला की मी तुम्हाला सांगितलं.
मेहंदी वेगळा आहे का?
नाही बाबा.
हा? तुमच्या भावाला केला माझा.
आमचा काय नंबर फिट केलाय.
नागाचा ते दिसतो का बघा नागाचा त्या.
होय होय.
केलाय काय की?
इकडे एक अजून आले ते आता बाहेर.
तुमचं नाव माहिती.
ओय, राधाताई, अहो, आली की आम्ही.
इकडे इकडे आलेले.
ती रानात आहे तिकडे आहे, लांब लांब.
तिकडे हा हा लांब लांब पळायला लागले ते आता.
हिला भांडायची पहिले ह्या राधाताईला. हिला भांडते.
वाडा वाडा खोपच्यात वाडा सगळेजण.
इकडे इकडे.
पोटच्या तर राणा माळत नाही तिकडे दगडा दगडात
चहा घ्या, चहा.
चहा आणलाय बघा आता मोठ्या ताईने इकडे चहा गेले.
असं का केलंय? असं का काय असं बी झालंय काय?
त्याला
हा?
असं धरलंय जणू काय आता माझं
ही बिचारी पण ह्यांना वाटतं का हिच्या अंगाला मांस नाही काय नाही, मोडन फिडल
आता मारून हाणून टाका.
मग खायचं कोणी?
कुठं तरी. आज दोघे बहिणीला दोन्ही साईडला धरलंय, आता काय करू नाही माझं.
होय त्यांना दे की नाही राहील.
खायचं कोणी? कोणी खायचं?
लय आणलाय
आम्ही खायचं का तुम्ही खायचं?
अहो चहा किती एका गोट्यात तुमच्या जाईल.
आपण दोघंच खाऊ. हाय ना? तर राधाताईंची पण छान भेट झाली आहे बरं का.
हा.
पहिलीच भेट आहे आमच्या दोघींची.
नाही आणलाय.
आमच्या दोघींची दुसरी झाली. तुमची पहिल्यांदाच आहे होणार. आमच्या दोघींची ओळख आमच्या लई दिवसांची आहे.
लय दिवसाची टिकटॉक पासून ओळख असेल.
कोरोनापासनाची. टिकटॉकच्या अगोदरपासूनची ओळख.
करोना करोना कुठली नाही.
हा, कोरोना. ती चायनाची कोरोना, तिच्यापासून ओळख आहे आमची. आताशी आमच्या दोघींची भेट झाली. मग छान वाटत लय दिवसात, ते पण तुमच्यामुळं.
असू दे, लय दिवसात भेटला. काय कस काय?
माझं तुमची घराची वास्तुशांती नसती तर मग काय आमचा विषयच येत नव्हता.
<laughs>
बरं झालं निलेश दादा, मी तर आता जायची होती का नाही? ही येणार आहे म्हणून निघाली होती मी.
आता
आता निघाली होती, म्हणलं आता पूजा बी झाली आणि यायच्या अगोदर आपलं खसका.
<laughs>
छान. हे चुकीचं आहे बाबा, हे असं काय पटलं नाही आपल्याला. नाही पटलं ना, म्हणून मी थांबली परत.
अजिबात नाही.
होय, ह्यांना घ्या गाडीत घालून तिकडे अकलूजला नेऊ. आता जाताना इकडे जायचं.
आपण माळा माळाने तिकडं एव्हरीबडी करत करत होय एव्हरीबडी करत करत सगळ्याला
हा? आहे ना? हा? Everybody, hi, hi, everybody, everybody.
हा ए राधा ताई एकदा म्हण ग हॅपी बर्थडे.
काय
हा म्हण.
Hi everybody, how are you? How do you do? I am fine everybody. आता काय या दोघी जरी आल्या त्या आणि आता मला काय भ्या वाटायला लागलं या दोघींचं बी. का बरं काय अहो, एवढं अंगाला झटायला लागला, वाकडी जर झाली तर आज कुठं
लय लय गोड गोड वाटतंय म्हण की.
तब्येत झाली.
दोघी दोघी जाड मध्येच आमच्या गरीब बहिणीला चिमलं या.
मी जाड नाही, मी हाय अशीच आहे.
अरे आमच्या दोघीची कुस्ती लावलं कोण जिंकल?
राधाताईसारखी.
राधाताई उठून त्यांना
गावठी मी तुला जिंकणार. राधाताई किंग.
हाय का नाही?
हा.
असं का वाटतंय तुम्हाला ती सांगा.
अग हे काय आव ते खेड्यातल्या माणसाची ताकदच तशी असते.
मग मी काय सिटीतली आहे का?
मग काय आखलूस.
बघायची का? बघायचंय का तुम्हाला?
ए माझ्याकडे नको, माझ्याकडे नको. ती माझी बहीण आहे, बहीण बहिणी सगळं हो दे एक बार, हो दे एक बार.
कळून तरी आवाज कोणाचा?
मला म्हणलं बघायची का? राधाताईचा.